भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम सदतीस एक सह मोक्का ॲक्ट कलम तीन एक दोन, तीन दोन तीन चार प्रमाणे दाखल गुन्ह्यातील मागील दोन वर्षापासून फरार असलेला पाहिजे आरोपी नवाज निसार सय्यद हा छत्रपती संभाजीनगर इथं असल्याबाबत आंबेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार चेतन गोरे व हनुमंत मासाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस अंमलदार चेतन गोरे, हनुमंत मासाळ, राकेश टेकवडे असे दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर इथं जाऊन मिळालेल्या माहितीची शहानिशा करून पाहिजे आरोपी नवाज निसार सय्यद याचा छत्रपती संभाजीनगर इथं शोध घेतला असता तो दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजता न्यू बायजीपुरा मुसा चौक जिन्सी छत्रपती संभाजीनगर इथं मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याचा नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव नवाज निसार सय्यद, वयवर्ष तेवीस, काम व्यवसाय, राहणार नवी अण्णा लाईन संतोषनगर कात्रज पुणे, मूळ राहणार न्यू पाशाभाई यांच्याकडे भाड्यानं न्यू बायजीपुरा मुसा चौक जिन्सी छत्रपती संभाजीनगर असं असल्याचं सांगून वर नमूद केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा तपास माननीय श्री राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे शहर करत आहेत.